जय शिवराय मित्रांनो, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाने बराच काळ प्रतीक्षेत असलेल्या सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे वितरण सुरू केले आहे. पण तरीही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप अनुदानाचे पैसे जमा झालेले नाहीत. या विषयावर शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. अनुदानाचे पैसे मिळणार का? वितरण प्रक्रिया संपलेली आहे का? हे सर्व प्रश्न शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण करत आहेत. आज आपण या संदर्भातील सर्व माहिती जाणून घेऊयात. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्यातील 49,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2399 कोटी रुपयांचे अनुदान जमा करण्याची घोषणा करण्यात आली आहे. हे अनुदान थेट बँक खात्यामध्ये DBT प्रणालीच्या माध्यमातून वितरित केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात पैसे मिळतील आणि त्यांना SMSद्वारे माहिती दिली जाईल. कापूस आणि सोयाबीन अनुदान योजनेसाठी जवळपास 96 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आले आहेत. या शेतकऱ्यांपैकी 68 लाख शेतकऱ्यांची माहिती शासनाकडे जमा झालेली आहे. या शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि KYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. याप्रमाणे सुमारे 49 लाख शेतकऱ्यांना आजपर्यंत अनुदानाचे वितरण करण्यात आलेले आहे. सध्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेत असलेले आणि KYC पूर्ण केलेले शेतकरी या अनुदान वितरण प्रक्रियेत प्राधान्याने समाविष्ट केले गेले आहेत. परंतु अद्याप सुमारे 18 लाख शेतकऱ्यांची कागदपत्रे जमा व्हायची आहेत. यासाठी शासनाद्वारे आवश्यक त्या प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप KYC किंवा अन्य कागदपत्रांची पूर्तता केलेली नाही त्यांना लवकरच सूचना मिळतील. बँक प्रक्रियेतील अडथळे. अनुदानाची रक्कम DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. काही शेतकऱ्यांना त्वरित अनुदानाचे पैसे मिळाले आहेत, तर काहींच्या खात्यामध्ये अद्याप रक्कम जमा झालेली नाही. याचे मुख्य कारण म्हणजे बँकांची कार्यप्रणाली आणि त्यांच्यावर असलेल्या मोठ्या प्रमाणातला लोड. सोमवारचा दिवस असल्याने बँकावर प्रचंड कामाचा भार असतो. त्यामुळे काही तांत्रिक कारणामुळे पैसे जमा होण्यास थोडा विलंब होऊ शकतो. शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही. आज संध्याकाळी 6:30 नंतर आणि रात्रीपर्यंत अनुदानाच्या रकमांचे वितरण अधिक गतीने होईल. बऱ्याच शेतकऱ्यांना SMSद्वारे अनुदान प्राप्त झाल्याचे संदेशसुद्धा मिळतील. सध्या 49,50,000 शेतकऱ्यांना अनुदान वितरित झालेले आहे, परंतु अजूनही 46,50,000 शेतकरी योजनेसाठी प्रतीक्षेत आहेत. यातील अनेक शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया पूर्ण होण्याची वाट पाहत आहेत. तसेच काही शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे अद्याप सादर केलेली नाहीत. शासनाने या प्रक्रियेला गती देण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांनी कागदपत्रे जमा केलेली नाहीत त्यांना त्वरित माहिती द्यावी लागेल. तसेच मयत लाभार्थी शेतकऱ्यांच्या वारसांना योग्य कागदपत्रे सादर करावी लागतील.
या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम हळूहळू वितरित केली जाईल. शासनाने या योजनेसाठी एकूण 4192 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यापैकी 2400 कोटी रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. उर्वरित 1800 कोटी रुपये सेंट्रलाइज्ड बँक अकाउंटमध्ये आहेत. शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया पूर्ण होताच हे पैसे देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. या अनुदान वितरणात जवळपास एक वर्षाचा विलंब झाला आहे. शेतकऱ्यांनी अनेक वेळा शासनाकडून मागणी केली होती. शेवटी शासनाने आज या प्रक्रियेला वेग दिला. परंतु यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मानसिक ताण सहन करावा लागला. शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा शासनाने लवकरच संपवली पाहिजे अशी एक महत्त्वाची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचे अन्य अनेक प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. अतिवृष्टीचे नुकसान भरपाई, हमीभावाची खरेदी, कर्जमाफी प्रोत्साहन, पर अनुदान या सर्वांचा विचार करण्याची वेळ शासनावर आलेली आहे. ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन अनुदानाची रक्कम देखील अद्याप मिळालेली नाही. शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी शासनाने तातडीने निर्णय घेणे आवश्यक आहे. पीक विम्याच्या रकमेची थेट देखील तत्काळ मागणी केली जात आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा मिळावा हीच शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांच्या अनुदान आणि अन्य मागण्यांचा विचार करून शासनाने आता वेगाने निर्णय घेतले पाहिजेत. अनुदान वितरणात आलेला हा विलंब शेतकऱ्यांच्या मनात शासनाविषयी नाराजी निर्माण करू शकतो. भविष्यात अशा प्रकारची दिरंगाई टाळण्यासाठी शासनाने वेळेवर निर्णय घ्यायला हवेत. कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे वितरण सुरू झाले आहे, परंतु उर्वरित शेतकऱ्यांनाही लवकरच अनुदान मिळावे हीच अपेक्षा. शेतकऱ्यांना त्यांच्या कामासाठी शासनाची मदत हवी आहे आणि ती वेळेवर मिळाली पाहिजे. धन्यवाद.